नमस्कार, Shloku Shattu Family व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज होता बुधवार आणि होती संकष्टी आणि आपला उपवास जरी असला तरी सगळ्या घरातल्यांच्या पोटापाण्याचं आपल्याला बघावं लागतं आणि त्याच्यानंतर ओट्यावरचा पसारा, भांड्यांचा खच हे सगळं योगायोगाने आलंच. एकीकडे मिस्टरांचा डबा पॅक करून ठेवला तर दुसरीकडे त्यांना चहा हवा आहे म्हणून पटापट चहा ठेवला. दुसरीकडे जी भांडी साठली होती ती घासून बेसिन स्वच्छ केलं आणि माझ्यासाठी मी थोडं गरम पाणी केलं. मिस्टरांना इथे नाश्ता पण रेडी करून ठेवला होता आणि एका साईडला इथे माझं ओटा मी स्वच्छ क्लीन करून घेतला. असं आयतं नाश्त्याचं ताट आपल्याला कधी मिळेल का, हाच विचार करत मी गरम पाणी प्यायला घेतलं. शतायूचे स्कूलचे कपडेसुद्धा तयार करून ठेवले होते. आज उपवास होता म्हणून आज टिफिनला होते फक्त वेफर्स. तुम्ही संकष्टीला फराळाचा कोणता पदार्थ खाल्लात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं शतायू छान झोपला होता तोपर्यंत माझं सगळं छानपैकी आवरून झालं होतं आणि सगळं आवरल्यानंतर मी निघाले. नेमकी मी निघाले आणि शतायू उठला. माझ्या मागे मागे मला बाय बाय करायला आला होता. आम्हा ऑफीसला जाणाऱ्या बायकांचं लाईफच खरं घड्याळाच्या काट्यावरती असतं. घड्याळाच्या काट्याकडे बघून सगळी कामं पटापट उरकावी लागतात. उशीर झाला होता खरं तर, पण आज संकष्टी होती म्हणून पावलं आपोआप देवळाकडे वळली. सकाळी सकाळी मंदिरात जाऊन देवांचं दर्शन घेऊन आलं ना की पूर्ण दिवस आपल्यासोबत एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे असं वाटतं. आणि त्यातच या बालगणेशांचं दर्शन झालं आणि खरंच यांचा फोटो व्हिडिओ काढायचा मोह मला आवरला नाही. आणि संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर पुन्हा एकदा संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू झाली.
तर आज आहे संकष्टी आणि रात्रीच्या जेवणासाठी आपल्याकडे आहे मस्त आपली वालाची भाजी. आणि वालाच्या भाजीमध्येच मी ही बघा कंटोली ह्या भाजीचं नाव आहे. कंटोली ही भाजी पावसाळ्यामध्ये, विशेष करून पावसाळ्यात येणारी रानभाजी आहे आणि ही एक औषधी भाजी म्हणून ही ओळखली जाते. तर ही आपण आज करणार आहोत. तर ही भाजी मी अशी उभी कट करून घेतलेली आहे बारीक बारीक. ह्याचं पुढचं आणि हे मागचं देठ कट करून घ्यायचं आणि ह्याला अशा बिया असतात, ज्या कडक बिया असतात त्या काढायच्या आहेत आणि कवळ्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला तशाच ठेवायच्या आहेत. तर ही भाजी मला वाट्यावर मिळालेली आहे, म्हणजे 50 रुपये वाटा होता या भाजीचा.
तर पावसाळ्याच्या दिवसात मिळणारी कंटोली ही भाजी औषधी म्हणून ओळखली जाते. ताप, श्वासासंबंधीचा त्रास किंवा आपल्या अंगावर येणारी सूज या आजारांमध्ये ही भाजी अतिशय फायदेशीर असते. ह्या भाजीतून बघा शरीराला 50 पट अधिक प्रथिनं ह्या भाजीतून आपल्याला मिळतात. ह्या भाजीविषयी ना फार कमी जणांना माहिती असेल की ही भाजी कशी करतात किंवा मग ही भाजी कुठे येते. तर ही एक रानभाजी आहे जी पावसाळ्यामध्ये मोस्टली डोंगराळ भागांमध्ये किंवा ग्रामीण भागांमध्ये ही भाजी येते आणि ह्या भाजीची वेल असते आणि वेलींवरती ही अशी ही भाजी येते. एरवी वर्षभर आपण मेथी, पालक, शेपू यासारख्या भाज्या खात असतो, पण पावसाळ्याचे दिवस आले म्हणजे पावसाळा जसा सुरुवात होतो तशी या रानभाज्यांची बाजारांमध्ये रेलचेल चालू होते. आणि मोस्टली आम्ही तर ही भाजी ह्या ह्याच्यात म्हणजे श्रावणामध्ये किंवा ह्या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आमची बराच वेळ ही भाजी होतेच होते. तर ऑफिसवरून येताना काही बायका तिथे बसल्या होत्या ही भाजी घेऊन. सो म्हटलं मस्त आपली रानभाजी मिळाली तर आज आणि संकष्टी पण आहे तर ही भाजी करूयात. तर ह्या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तुम्ही कोणती रानभाजी बनवून खाल्लेली आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्या इथे वालाच्या भाजीमध्ये सुद्धा ही भाजी मिक्स करून बनवली जाते. तर तशी तर मी करणारच आहे, प्लस थोडीशी वेगळी म्हणजे फक्त कंटोलीची भाजी पण मी आज करणार आहे. तर ती कशी करणार आहे हे मी तुम्हाला नक्की दाखवेन. आणि विशेष म्हणजे ही भाजी माझ्या मुलांनासुद्धा खूप आवडते, त्याच्यामुळे दोन दोन फायदे होतात की एकतर औषधी ही भाजी आहे त्याच्यामुळे कितीही वेळा खाल्ली तरी चांगलंच आहे आणि मेन म्हणजे मुलांना आवडतं, त्याच्यामुळे दुसरी वेगळी भाजी नाही केली तरी ते ही भाजी आवडीने खातात. तर साफ करून म्हणजे स्वच्छ करून चिरून ही एवढी झालेली आहे भाजी. यामध्ये ज्या कवळ्या बिया होत्या त्या मी ठेवल्यात आणि ज्या कडक होत्या त्या मी काढून टाकलेल्या आहेत. याच्यातली थोडी भाजी मी ह्या वालाच्या भाजीसाठी घेणार आहे आणि बाकी सगळ्याची वेगळी कंटोलीची भाजी बनवणार आहे. ह्याच तेलात आधी थोड्या मिरच्या फ्राय करून घेऊया.
तर आत्ताच मी ह्याच्यात पापड आणि मिरच्या तळलेल्या आहेत. तर ह्याच तेलामध्ये मी आता कंटोलीची भाजी करून दाखवते. तर पहिले तर आपल्याला जिरं, राई घालायची आहे. त्यानंतर कांदा, कांद्याचं प्रमाण ह्या भाजीमध्ये थोडं जास्त लागतं. ठेचलेलं आलं लसूण, आणि कांदा जरा लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालते मी आधी. मिक्स करून घेऊया. कांदा थोडा परतला गेल्यानंतर टोमॅटो घालायचा आहे. मोठा एक टोमॅटो आहे. ही बटाटी जी धुवून ठेवली होती ती पण घालायची आहे. मी असे पातळ काप करून घेतलेले आहेत बटाट्याचे. कांदा, टोमॅटो, बटाट आपल्याला छान शिजून द्यायचं आहे. हळद, मसाला म्हणजेच आगरी मसाला, आगरी मसाला 2 चमचे, गरम मसाला, जिरे पावडर, हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही भाजी घालायची. थोडं पाणी घालून शिजून द्यायची आहे आणि चवीनुसार मीठ आणि झाकण घालून शिजून द्यायची. झाकण काढून बघायचं आहे, भाजी मस्त शिजलेली आहे. तर आपलं संकष्टी स्पेशल थाळी तयार झालेली आहे. पुरी, श्रीखंड, कंटोलीची भाजी, वालाची भाजी, वरण, कांदा भजी, पापड. या जेवायला. शतायू, ए शतायू, शतायू, बाप्पाला नैवेद्य दाखव. सावकाश. सगळ्यांना नमस्कार कर.
सगळ्यांनी एकत्र जेवण करून संकष्टी चतुर्थीचा आजचा दिवस खूप मस्त गेला. बाय.